गेल्या तीन दिवसापूर्वी पाहिले तर बीड जिल्ह्यामध्ये पावसानं हाहाकार मारला होता आणि त्यामुळे पाहिले तर अनेक शेतांचे शेत वाहून गेले, तर अनेक नद्यामध्ये जे नद्याचे काठचे शेत आहेत ते वाहून गेले, तर त्याच्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी आहे अशाच एका गावामध्ये पाहिलं तर परळी तालुक्यातील हे आहे वानटाकळी गाव. या ठिकाणी पाहिले तर ज्या अतिदृष्टीमुळे पाहिलं त्या गावामध्ये संपूर्ण पाणी शिरलं होतं आणि अशा शाळे शाळेमध्ये मी आहे, त्या शाळेत पाहिलं तर पाण्यामुळे संपूर्ण शाळा आहे पाण्याखाली गेली होती. त्यामुळे पाहिलं संपूर्ण याचे साहित्य असेल, जे खाऊ असले वा संपूर्ण उद्ध्वस्त झाले होतं. आणि या ठिकाणी पाहिलं या आज चौथा दिवस असून बी या ठिकाणी पाहिलं तर संपूर्ण शाळेमध्ये पाहिलं तर संपूर्ण चिखल या ठिकाणी दिसून येते आणि चिखलामध्ये विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत आणि त्या पाहिलं याच्यात आरोग्याचा देखील प्रश्न मोठा आढळून आलेला आहे. गेल्या तीन दिवस पाहिले तर जिल्हाधिकाऱ्यांनी एक सुट्टी दिली होती, त्यानंतर पाहिले काल सत्तर सप्टेंबर होतं, तीन दिवस शाळा बंदच होती. आज पाहिले तर शाळेची घंटा वाजलेली आणि या ठिकाणी पाहिले तर अशा चिखलामध्ये विद्यार्थी मोठ्या प्रमाणात अभ्यास देखील करत आहेत. गेलं तर आधी या ठिकाणी या गावचे सरपंच देखील आपण त्यांच्याशी बातचीत करणार. तर सरपंच काय सांगणार, नेमकं काय झालं होतं तीन दिवसापूर्वी, कसं झालं, काय परिस्थिती आताची?
ही हे जे विषय झालेला जे आहे, दर दोन वर्षाला तीन वर्षाला गावाला हेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करावं लागतं आहे की पाणी कंटिन्यू पूर आला, पाऊस झाला की गा गावात शाळेमध्ये पाणी येतं आहे. आणि वारंवार मी प्रशासनाला ह्याचा पाठपुरावा केलेला आहे, पण फक्त करू करू देतो, बघू, करू करू हेच विषय चालू आहे. शाळेला आम्हाला कुठलीही मदत होत नाही सरकारकडून.
सर, आता पाहिलं गेले तीन दिवस असं एक दिवस कलेक्टर सुट्टी होती, काल सत्तर सप्टेंबर झाले, तीन दिवस शाळा बंदच होती.
हां,
या शाळेचं घंटा वाजलेली आपण बघू शकतो. आता बी शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात चिखल आहे आणि या चिखलामध्ये विद्यार्थी अभ्यास करतात. त्याच्या आरोग्याचा विषय खूप मोठा आता आढळून आलेला आहे.
बरोबर, आरोग्य हे नुकसानच आहे ना विद्यार्थ्यांचं सगळं, कारण तिसऱ्या दिवसानंतर आज शाळा आम्ही पहिल्या दिवशी भ- भरवली, त्या सगळी घाण बघा इथं, आणि मंदिरावर शाळा भरवली आज. पर्याय नाही ना काहीच. फक्त शासनानं व्यवस्थित लक्ष द्यावं ह्याच्याकडे, ह्या गोष्टीकडं, आणि आम्हाला ह्याला व्यवस्था करून द्यावी.
आपण शासनाशी काही पत्रव्यवहार केला त्यांच्याशी बोलणं? हां,
केलेला आहे, केलेला आहे. मी माझ्या ग्रामपंचायतीच्या लेटरनं कायद्याने त्यांना मागणी केली भरपूर वेळेस, करू बघू, हेच हेच चालू आहे दरवर्षी.
माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी यांनी देखील दोन दिवसापूर्वी या शाळेची गावामध्ये भेट दिली होती.
काल साहेब आले होते गावाकडं आणि त्यांनी पूर्ण शब्द दिला आहे, मला सांगितलं त्यांनी की बाबा ह्याला पाठपुरावा करून आपण ही काळाची गरज आहे, तर ही तुझ्यासाठी करून देतो, हे जे काय काम असेल हे काम पूर्ण करून देतात म्हणून त्यांनी शब्द दिलेला आहे मला.
अत्यंत महत्त्वाचा शाळेचा विषय. माझ्यासोबत मुख्याध्यापक आहेत. सर, काय सांगाल, किती वर्षापासून आपण या शाळेत नोकरी करतात?
मी कवडेवार दत्तात्रय व्यंकटराव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वानटाकळी. या ठिकाणी इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग असून वानटाकळी हे गाव डोंगरी पट्ट्यामध्ये येत असून या ठिकाणी पहिली ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी ज्ञानार्जन करत असतात. मी या ठिकाणी सात वर्षापासून कार्यरत आहे आणि या सात वर्षाच्या काळामध्ये तीन वेळा अशा अतिवृष्टीच्या माध्यमातून महापूर आलेला आहे आणि ज्या ज्यावेळी महापूर येते त्या त्यावेळेस विद्यार्थ्याचं ज्ञानार्जन आम्हाला विद वर्गामध्ये किमान आठ दिवस तरी बसवता येत नाही. बाहेर कुठेतरी मंदिरामध्ये, समाज मंदिरामध्ये विद्यार्थ्यांना बसून विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होत आहे. या माध्यमातून या ठिकाणी आम्ही वारंवार वरिष्ठ कार्यालयास आणि अथवा ग्रामपंचायत कार्यालयास आम्ही वेळोवेळी आम्ही शाळेची जी स्थलांतर जी मागणी आहे ती मागणी केलेली आहे. आणि ही जी शाळा आहे डोंगरपट्ट्यामध्ये असून परंतु नदीच्या पूररेषेमध्ये येत असल्यामुळे नेहमी वारंवार या ठिकाणी शाळेमध्ये पाणी येत असते आणि पाणी आल्यामुळं आणि विद्यार्थी शाळेचं भौतिक फार मोठ्या प्र प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आणि ही जी शाळा कदाचित भविष्यामध्ये जर चांगल्या ठिकाणी जर मोठ्या मोठ्या ठिकाणी जर स्थलांतर जर झाली तर विद्यार्थ्याचं भविष्यामध्ये शैक्षणिक नुकसान होणार नाही. यासाठी गाव प्रशासन आणि वरिष्ठ कार्यालयांनी याची याची दक्षता घ्यावी. आणि तेव्हा मी वारंवार आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून कार्यक्रमाच्या माध्यमातून वरिष्ठ कार्यालयास ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आम्ही मागणी केलेली आहे.
सर, आता ती आज चौथा दिवस पाहिले तर अशा आज बी पाहिले तर अंगणवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात या संपूर्ण साहित्य जे खाऊ आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे. दुसरीकडे पाहिले शाळेचे पत्रे देखील उडून उडून गेलेले आहेत.
तर ज्या ज्या वेळेस बा अतिवृष्टी होते किंवा वादळी वारे येतात त्यावेळी हे पत्र्याच्या खोल्या असल्यामुळं ह्या पत्र्याच्या शाळा पत्र्याच्या शेड असल्यामुळे पत्रे हे उडून जातात. त्याच्यामुळं कायमस्वरूपी कुठंतरी शाळा स्लॅबची होणं किंवा चांगलं मोठ्या बांधकामामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा ह्या तू मी वरिष्ठ कार्यालय ह्या माध्यमातून सांगू शकतो की ह्या शाळेचं स्थलांतर होऊन चांगल्या अशा सुस्थितीमध्ये वर्गखोल्या बांधून देण्यात यावे.
तर पाहिजे मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे की या शाळेचं स्थलांतर झालं पाहिजे आणि जे विद्यार्थी येतं त्यांना दुसरी शाळेचे बांधकाम झालं पाहिजे, अशी देखील मागणी आता मुख्याध्यापकांकडून करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन विकास वाघमारे, मी संभाजी मुंडे, टी व्ही नाईन मराठी, परळी, बीड.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.